नमस्कार काका, मी मीना कवडे बोलते.
नमस्ते.
मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. तर माझं सर्व समाजासाठी वधूवर आहे. तर आपल्याकडं एक काका ते आलेले आहे. तर तुम्ही कुठून आलेले आहे?
जामखेड.
जामखेडहून आलेले आहे. तर तुम्ही मुलाचे वडील आहे का?
हो.
तर तुम्हाला कोणी सांगितलं आपलं ऑफिसचा ॲड्रेस तुम्हाला कसं काय माहीत झाला?
यूट्यूबवर.
यूट्यूबवर बघितलं. तर मग तुम्हाला कसं वाटतं, आमचे यूट्यूबचे तुम्ही रोज व्हिडिओ बघतात का?
हो.
मग कसं वाटतं तुम्हाला, योग्य वाटतंय का?
योग्य वाटतं.
तर आमचं ऑफिस बघून तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटलं आहे ना आमचं ऑफिस वगैरे इथं?
हो.
आमचं काही असं फसवा फसवी नाही ना?
नाही.
हे भैया कोण आहे, तुमच्यासोबत आलेले आहे का?
हो.
ओके. तर मग तुमचा मुलगा काय काम करतो?
शेती.
शेती करतो. शेती किती आहे तुम्हाला?
साडेचार.
साडेचार एकर शेती आहे. तर मग तुम्हाला मुलं किती आहे?
दोन.
दोन मुलं आहे. तर ह्यो मुलगा मोठा आहे का?
मोठा.
याचं शिक्षण किती झालेलं आहे?
बारावी.
बारावी झालेलं आहे. मग याच्यापेक्षा छोटा आहे का एक?
हो.
तर मग बहीण वगैरे आहे का मुलाला?
बहीण आहे.
किती बहिणी आहे?
एक.
एक बहीण आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे का?
झालं.
अच्छा. तर मग आता तुम्ही तुम्ही काय काम करता?
आम्ही शेती.
शेतीच करता. मुलगा पण शेतीच करतो ना? मग मुलगा शेतीच करतो का आणखीन दुसरं काही व्यवसाय करतो?
व्यवसाय नाही, आपल्या पेंटर काम करतो.
पेंटर काम करतो, कलर कलरिंगचं काम करतो तो, कलर देतो.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर हाणतो.
काय करतो?
ट्रॅक्टर ड्रायव्हर.
ट्रॅक्टर पण चालवतो. अच्छा. तर म्हणजे ट्रॅक्टर दुसऱ्यांचं चालवतो का स्वतःचं?
नाही, दुसऱ्या.
दुसऱ्यांचं चालवतो. चांगलं आहे ना, मग भरपूर काम करतो. मग त्याला महिन्याचं म्हणजे किती उत्पन्न आहे असं तुम्हाला उत्पन्न किती येतं महिन्याचं?
महिन्याचं तसं
दहा पंधरा हजार काय?
तसं मग त्याला वीस हजार रुपये महिना आहे ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर वीस हजार रुपये महिना आहे आणि पार्ट टाईममध्ये कलर वगैरे पण त्याचं पण काम करतो तो.
हो.
अच्छा. तुम्हाला मग घर ते स्वतःचं आहे का?
स्वतःच.
घर कसं स्लॅबचं आहे का?
सलग.
ओके. तर मग तुम्हाला म्हणजे आपला हे जर कोणाला हा परिचय आवडला असेल या मुलाचा तर तुम्ही त्यांचा संपर्क नंबर सांगा ना तुमचा.
नंबर सांगा.
मुलाचा कॉन्टॅक्ट नंबर नाही तर तुमचा पण दिला तर चालेल.
मुलाचा नंबर.
नंबर द्या ना मामा.
मुलाचा आहे त्यात.
नंबर सांगा, हे नंबर
अशोक हजेरी.
हे सांगा.
तुमचा जे नंबर आहे ना, ह्यो मामाचा नंबर आहे का?
हे मामाचं आहे.
एक मा जगदाळे मामाचा आहे.
तर मग तुम्ही मामाचा नाही तर तुमचा कोणता पण सांगितला तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हे सांगा.
तसे या ना.
सांगा.
ह्यो नंबर सांगू का? तर यांच्या मामाचा नंबर आहे, मुलाचा नंबर आहे सत्तर अठ्ठावीस बेचाळीस एकोणचाळीस वीस. तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. मुलाचा जर परिचय आवडला असाल तर. मुलाची कास्ट कोणती आहे?
माळी.
माळी समाजाचा मुलगा आहे. मुलगा शिक्षण बारावी झालेलं आहे मुलाचं. तर अ, यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करू शकता अ, मा किंवा माझ्या स कॉन्टॅक्ट नंबरवर पण तुम्ही संपर्क करू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.